अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यासाठी वापरलेल्या लॉज मालकास 2 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. राहुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 60/24, भारतीय दंड विधान संहितेचे कलम 363, 366, 376(2), बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 4, 8, 12 अन्वये दाखल गुन्ह्यामधील गुहा येथील हॉटेल मैत्री पार्क येथील हॉटेल मालक आरोपी नामे रवींद्र योसेफ जाधव याने अल्पवयीन मुलीसह आलेल्या युवकास कोणतीही शहानिशा न करता खोली उपलब्ध करून दिल्यामुळे त्यास दिनांक 3/2/2024 रोजी अटक करण्यात आली असून दिनांक 6/2/2024 पर्यंत पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. अल्पवयीन मुलींना फूस लावून पळून नेणे तथा लैंगिक अत्याचार करणे यावर प्रतिबंध म्हणून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमधील सर्व हॉटेल चालकांना व लॉज मालकांना राहुरी पोलीस स्टेशनमार्फत भारतीय दंडविधान संहिता कलम 149 अन्वये नोटीस देण्यात आली आहे. यामध्ये म्हटलं आहे की कुणीही अल्पवयीन मुलींना घेऊन येणाऱ्या व्यक्तीस हॉटेल लॉज वापरण्याकरिता तसेच सज्ञान व्यक्तींचे ओळखपत्र व मोबाईल नंबरची शहानिशा केल्याशिवाय हॉटेल लॉजमध्ये प्रवेश देणार नाही, अन्यथा प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येईल. सर्वसामान्यांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे अल्पवयीन मुलींना हॉटेल आणि लॉजेस उपलब्ध करून दिल्या जात असल्यास त्याविषयीची माहिती पोलीस स्टेशनला कळवावी, आपले नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक SR Phadol, लेखनिक रवींद्र कांबळे, पोशी अमोल गायकवाड यांच्या पथकाने केले आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.